Sangli मतदारसंघ हा बऱ्याच दिवसापासून कुठेतरी अडचणीचा विषय ठरला आहे महाविकास आघाडीसाठी, कारण तिथून काँग्रेसही आग्रही होती आणि दुसरीकडे ठाकरे सेनाही आग्रही होती. अखेर ठाकरे सेनेला तिथं जागा भेटली आणि chandrahar patil यांना उमेदवारी भेटली. त्यानंतर काँग्रेसच्या वतीनं विश्वजित कदम यांनी मोठे प्रयत्न केले vishal patil यांना तिकीट मिळवून देण्यासाठी. अर्थातच हे सगळे समीकरण जुळून आले नाही हे आपल्याला माहिती आहे. पण आता त्याच्यानंतर दोन फॉर्म जे आहेत ते विशाल पाटलांनी घेतले होते. त्यामधला एक फॉर्म जो काँग्रेससाठी घेतला होता आणि एक फॉर्म जो अपक्ष घेतला होता. आणि 19 तारखेपर्यंत मी वाट पाहिल, त्यानंतर जर पक्षाचे कोणतेही आदेश आले नाही तर मी अपक्ष लढेल असं एक त्यांचा म्हणण्याचा रोख होता. पण आता एकंदरीत परिस्थिती पाहिली तर 19 तारीख निघून गेली आहे आणि काँग्रेसने कोणतीही भूमिका त्यांना आतापर्यंत कळवलेली नाही असंही दिसतंय. आता अशा परिस्थितीत ते अपक्ष लढणार आहेत हे स्पष्ट होतंय. पण आता ते लढल्यामुळे साहजिकच महाविकास आघाडीमध्ये इतर पक्षही आहेत आणि ते उभे राहिल्यामुळे कुठेतरी शिवसेने ठाकरे गटाचे chandrahar patil यांच्या विजयाचा मार्ग खडतर होऊ शकतो, अवघड होऊ शकतो. कारण vishal patil यांची जी क्रेज आहे मतदारसंघातली, जे तरुण संघटक त्यांचे आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे जेव्हा त्यांना तिकीट भेटलं नव्हतं त्यांनी जवळपास 38,000 कार्यकर्त्यांना संपर्क करून विचारलं होतं की मी काय करायला पाहिजे. त्यापैकी जवळपास 36,000 कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की काँग्रेसच्या वतीनं म्हणा किंवा अपक्ष म्हणा, पण तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे. त्याच्यानंतरचं जर आपण समीकरणं पाहिली तर वंचितचाही पाठिंबा त्यांना कुठेतरी मिळतोय. वंचितचे जे सर्वेसर्वा आहेत प्रकाश आंबेडकर यांच्याशी त्यांची भेट झाली, यावर त्यांची बैठक झाली, चर्चा झाली. आता सगळे समीकरणं पाहिले तर एक प्रश्न निश्चितच पडतो की जर ही निवडणूक अशी झाली आणि इथं शक्यता अशी आहे की शिवसेनेचा पराभव होऊ शकतो आणि कदाचित भाजपाचा या ठिकाणी विजय होऊ शकतो मतविभाजनीमुळे. जर असं होत असेल तर निश्चितच शिवसेना ही काँग्रेसला काही ठिकाणी अडून पाहू शकते, काही ठिकाणी रिस्पॉन्स चांगला देऊ शकत नाही असंही बोललं जातं. नेमके काय काय परिणाम होऊ शकतात vishal patil यांच्या बंडामुळे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता sangli मतदारसंघाचा विचार करताना आपण 2019चा जर इतिहास पाहिला तर vishal patil हे तेव्हा माझ्या माहितीनुसार शेकापाच्या चिन्हावरून लढले होते. तेव्हाही असेच जागेचे प्रश्न निर्माण झाले होते आणि तेव्हा तिहेरी लढत झाली होती. त्यामध्ये वंचितचे जे पडळकर आहेत त्यांनी जवळपास 3-3.25 लाख मतं घेतली होती आणि 1 लाख काहीतरी हजारांनी विशाल पाटलांचा पराभव झाला होता. म्हणजेच जर वंचित तिथून उभं राहिली नसती तर अर्थातच vishal patil यांचा विजय झाला असता असं बोललं जातं. हेच उलटं समीकरण आपण पाहू शकतो. जर vishal patil उभे नसते तर कदाचित वंचितचा विजय झाला असता असंही बोलण्यात येतं. पण सरते शेवटी काय तर मतांची विभाजणी झाल्यामुळं भारतीय जनता पक्षाला तिथं विजय मिळाला होता. तर आता तेच समीकरण 2024ला पुन्हा रिपीट होऊ नये म्हणून अगोदरच महाविकास आघाडीने यावर खूप साऱ्या बैठका घेतल्या. पण vishal patil आणि तिथला जर आपण इतिहास पाहिला तर काँग्रेसचा हा मतदारसंघ आहे. काँग्रेसचा जो पारंपरिक कट्टर जो मतदार आहे तो या मतदारसंघात चांगला सक्रिय आहे आणि त्यामुळं काँग्रेसला इथून चांगला पाठिंबा मिळू शकतो. पण इतर ठिकाणी शिवसेनेनं माघार घेतली काही ठिकाणी आणि काँग्रेसला पुढाकार दिला आहे. म्हणजे आपल्याला कोल्हापूरची जागा सांगता येईल, मुंबईतली एक जागा सांगता येईल, अशा ठिकाणी त्यांनी स्वतः माघार घेऊन कुठेतरी काँग्रेसला पुढे केलंय. त्यामुळे त्यांना ही जागा आपल्याकडेच पाहिजे असंही वाटत होतं आणि ते तसंच झालंय. पण आता यामुळे जे समीकरण बदलणार आहे ते कदाचित महाविकास आघाडीसाठी अडचणीचे ठरू शकतात. म्हणजे जर आपण अमरावतीचा विचार केला, पुण्याचा म्हणजे धंगेकर जिथून उभे आहेत तिथून जर विचार केला किंवा इतर काही जागांचा विचार केला, जवळपास 5-6 जागा अशा आहेत तिथे कोणतीही भूमिका शिवसेना सकारात्मक घेऊ शकत नाही किंवा घेण्याचे चान्सेस कमी आहे. म्हणजे अर्थातच काय तर तिथं काँग्रेसचे उमेदवार आहे आणि जो ठाकरे गट आहे, ठाकरे गट तिथून जर सक्रिय झाला नाही तर अर्थात काँग्रेस तिथून पडू शकते असंही समीकरण आहे. म्हणजे vishal patil यांच्या एका बंडखोरीमुळे कदाचित हे सगळे 5-6 जागा आणखी काँग्रेसच्या धोक्यात येऊ शकतात. आधीच त्यांना कमी जागा मिळालेल्या आहेत, त्यातही एका चुकीमुळे जर 5-6 जागा पडण्याची शक्यता दाट होत असेल तर अर्थातच ही महाविकास आघाडीसाठी चांगली गोष्ट नाही आहे असंही बोलण्यात येतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे आतापर्यंत जे काही वजन विशाल पाटलांचं काँग्रेसमध्ये होतं, म्हणजे त्यांचं लहानपणापासून तर ते आतापर्यंत त्यांचे जे 3 पिढ्या आहेत त्या 3 पिढ्या काँग्रेस घराण्यात गेल्यात, तिथून त्यांनी समाजसेवा केली, राजकारण केलं. आता अशा वेळेस जर ते पक्षातून बंड करत असतील तर अर्थातच त्यांचा जो दर्जा होता पक्षात तो आता राहणार नाही. अशीही चर्चा आहे की त्यांना बडतर्फ केलं जाऊ शकतं, त्यांना पक्षातून काढून टाकलं जाऊ शकतं असंही चर्चा सांगितली जाते. यामध्ये जयंत पाटील यांचंही नाव येतं, पण जयंत पाटील स्वतः याचा नकार देतात. जयंत पाटील यांचे वडील आणि vishal patil यांचे आजोबा यांचे जे जुने काही विरोध होते त्या विरोधाचा हा परिणाम आहे असे बोलले जातं, पण ते फारसं काही चर्चेत नसलं पण याचा परिणाम नक्कीच काहीतरी विपरीत होऊ शकतो, नकारात्मक पडू शकतो काँग्रेसच्या जागांवर. दुसरीकडे जर पाहिलं तर काँग्रेसचा जो एक स्वतंत्र मतदार आहे sangli जिल्ह्यातला तो वेगळा पडू शकतो आणि तो सगळा सगळा एक गठ्ठा जो कार्यकर्ता आहे काँग्रेसचा त्यांनी जर वेगळी भूमिका घेतली तर जिल्ह्याच्या काँग्रेस कार्यकारिणीवर त्याचा वेगळा परिणाम पडू शकतो असंही बोललं जातं. आता या सगळ्यामध्ये विश्वजित कदम सारखे नेते काय भूमिका घेतील याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण आता vishal patil यांच्या या धोरणामुळे, यांच्या बंडामुळे कुठेतरी काँग्रेसवर विपरीत परिणाम होईल का आणि कोणत्या जागावर काँग्रेसला फटका बसू शकतो याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.